तुझे हात उठवायचे.
काय हाता कुठं कट होते?
नाही नाही, ते हात अजून बाकी गाडीवर तुझे.
अगं नको दे, पोराची गाडी.
ते जाऊ दे, करता येईल स्वच्छ, पण तुझे हात अजून बाकीचे.
ती दादा उचलून घे जरा.
अजून हात उठवलेच नाही.
दादा एक प्लेट आणतो, प्लेट.
दादा.
हा, मला बोलले.
ये जा बाई.
मी का जरा आरती लावू का?
मी आणते जा. तांब्याच्या हातामध्ये.
एक फुल पडते फुल.
काय आणायचंय सांग मला.
ए, ताट आणते की मला तुझे. थांबा, मी मोठं ताट आणते.
काय पोरग गाडी स्वच्छ करते, ही येऊन आहे ना हात उमटवून पाय उमटवून.
स्वच्छ कोण करतं?
ही पोरग. इथं जाऊ घेतो खाली.
किती लागलं ग बाई.
गाडी मी धुतली, मी साफ करतोय.
एक दिवस केला.
काय एक दिवस केलं बघ, किती ऐकून दाखवत.
बसलायसा तुम्ही.
यश, त्या- ह्याच्यावर ठेव की.
तोडा आणि लावा की.
तिकडे
ते ठेव त्याच्या. मेघा, पिवळी पिशवी उचलती. खाली ठेव, खाली ठेव पिवळी पिशवी.
बांधतो का?
खाली ठेव तिथं. हा, आणि यश ठेव त्याच्या तुझ्यावर. हा, ठेव त्याच्यावर.
बोनेट खोल, कसं खोलायचं?
घालू खाली.
हा, उद्या बाजूला दिवे लावले ना? तो दिवा लाव पुन्हा. हा उजवा.
अरे हा डावा होतोय, गाडीचा होतोय.
हा, गाडीचा उजवा. तिकडच्या दोन्ही. बोल नको जाऊ, पुन्हा ये बाई.
आता तिकडून जाऊ. काल वर्षा गोल फिरली.
हा, तिला नको माहिती. हळू दिवा चालू. पहिला आतमध्ये बोनटला हळदी कुंकू लावून घेते, वरती मी आता करते.
इथं इथं लावते.
लावत होतं जरा उचल ना.
हा.
कुठं? नको नको. अगं आत का? तिथं का?
नुसतं तू पहिला हळद कुंकू आतमध्ये लावून वरती पुन्हा झाकण लावूया. आतून अगोदर कर की तू मेन याची पूजा.
हे बोनट होय.
आतमधलं ते महत्वाचं आहे ना.
एवढं वजन.
बस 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 बस.
कुठे आहे बोनट?
हा, लाव समोर समोर स्टेप.
हे सगळं बोनटच आहे.
आणि लाव आतमध्ये. हळद कुंकू आणि अक्षता लाव.
मला का माहित हो.
हा, असू दे की, काय नाही, ते मेन असतं ना.
फुल ठेवू का आत्ता?
हा हा ठेव, काढता येईल पुन्हा, ठेव.
आणि काही ठेवायचंय का?
काय नाही, अक्षता ठेवल्या, बस झालं.
हा, सोनं.
थोडा हात काढा.
थांब, असं करा काय.
सोन्याने ओवाळू ना.
हं, सोनं लाव.
गाडीला ना?
हो, गाडीला पण लाव, नंतर यशला पण लाव.
आमच्या अरुण एकदा चु- पोळवलेलं.
हम्म.
नाही, मी पोळायला.
फुल करा एक बाहेर.
बाहेर टाकू. थांबा.
जाऊ दे गाडीच्या खाली राहू दे.
लागणार नाही ते.
खाली ठेवते.
हं, बस राहू दे, चार दान राहू दे.
हा, सोडा सोडा तुम्ही.
थोडा हात काढ.
राहू दे. सोना, ते कुंकाचं मला दे, मी येत तुला पहिले कर.
हा.
अजून गाडीवर हात नव्हते ना, तुझ्या हाताची वाट बघत होते. तू कधी गाडीवर हात उमटवशील.
बघ बस का.
मी नव्हते ना. हा, बस झालं.
आता लावू इथं हळदी कुंकू.
हा, स्वस्तिक काढ, हळद कुंकू स्वस्तिक काढ वरती समोर. इथं स्वस्तिक काढ असं उठून.
ते साईड कॅमेरा नाही का?
हा.
ते ताईला दाखवते बघ, माहिती नाही.
हा, ते गाडीतलं आतलं काय काय तुला दाखवायचं राहिले ग.
काय? अगं, त्यातनं बाहेर निघायचं राहिलं की आज.
हा, निघे आई, निघू की आता.
ओके.
हम्म, त्याच्या अक्षता ठेव, गोड ठेव.
यश, जरा ते ही लाव रे. अहो, अगरबत्ती लावा.
ये गाडीची लाईट का नाही चालू ठेवली? जग जग करे. अगं, हवेने राहत नाही हे दिवे. वात मोठी कर ना सोना.
ओ बादर, उठा.
भाऊ, ते वात मोठी करा जरा.
ही कापूर जाळा, ही लिंबू गाडीच्या खाली.
हं, दोन्ही इकडचे तिकडचे नीट करा.
अगं आरू नको ना.
आणि कुठे आहेत अजून दोन?
तो दादा कधी.
दादा, हे लावा.
बस, दोनच बस झाले.
रुपया काय करायचं? कशाला आणला म्हणजे?
आणि आग लावायचा, सोनं रुपये लावा.
गाडीला कुठे? इथं लाव.
हा ना.
बसेल का?
नाही, काढून घे पुन्हा ताटात हळूहळू साहेब.
हम्म.
वार आहे ना ग,
हम्म.
हम्म, जाऊ दे, काय नाही.
म्हणून काचेचा दिवा. बाहेरच्यासाठी मी काचेचा दिवा घेते. अरे गे, मागून घे की जरा पाठवून घे, जवळ नाही का?
येते बरोबर. यशराज, पुढच्या वेळेला ऑडी घेऊन या बाबा माझ्याकडे.
ये पुढे थांब, त्याला पण ओवाळ नंतर मग बाकीचं.
हा, या.
त्याला भाऊ, त्याला टॉवेल टोपी द्या की तुम्ही.
ओ या.
तो आत्यालाही वरची दे.
पाहू ना, अगरबत्ती घेऊन फिरवा आणि लावा तिकडे साईड.
कानाला पाणी
हा, हा,
ये बाबा इकडे पुढे.
ये.
एकाने इकून एक आरो.
हा, थोडं
नाही, तो बोलतो नंतर तो ना हरमारे
हा, ते कुठे आहे? ह्याला पहिला ओवाळून घेते.
हा.
अगरबत्ती
आ, राहू दे, इथं ठेवा कुठेतरी, असू दे खाली आता. येतो का? ठेव पाटावर थोडं.
इकडे द्या माझ्याकडे, इकडे द्या.
हा, त्याच्यावरती.
हा तर ह्या घ्या तो ओवाळायला.
हा, तू हे घे, त्याच्याकडून ते घे.
काय घ्या हातात दे त्यांच्या हातात तर तू आणि ये की.
हा घे.
थोडी जवळ आले काय होणार आहे का?
अरे खाली पोळायला लागली रे.
हम्म, चप्पल नाही घातली मी इकडे.
त्याला द्या ती शॉल शॉल आहे ती त्याची.
जा चप्पल घाल जा तू आधी.
हा,
घ्या तुम्ही त्यावर ताई
आधी चप्पल घाल जा.
मी सोना चप्पल घाल आता पायामध्ये.
करून. इकडे यावं. हे हे यशला करा. ते द्या, ते दादाच्या ह्याच्यावर आणले. काय गरमीनं ग बाई बेहाल व्हायला लागले.
हा हा, बघ ना, दोन मिनिटं सुद्धा ऊन नाही चालत आपल्याला.
आले का सगळ्या बोलवलं काय
शॉल माझ्याकडे होतात.
सोपा
हा,
तुझ्या डोळ्यांवर लागलं कुंकू.
माझ्या
वरती.
राहू दे, काय नाही.
सावलीत उभा राहा का जरा.
तरी नाही जास्त ऊन सोन, आज पावसाचं वातावरण आहे.
घे मेघा घे अगं पोळायला लागले
हो.
हम्म,
खालनं कसलं बघ की. आपण भर उन्हातच आलोय ग. सकाळ सकाळी यायला पाहिजे होतं.
नाही ना जमलं आज सकाळचं.
जेव लांब ना तिकडे. हा ते हळदी कुंकू घ्या आणि दादाला.
दादा जवळ उभे राखी जरा.
ओ दादा या की.
हा हा, ते प्रत्येक जे जे ताई ओळखली घे की
काय
थांबा मेघा दे ग जरा.
ताटात तुझ्याकडे दिले ना पप्पाने,
दादा या तुम्ही.
मला पण आणले.
तिथे दे घे ताट ओळ त्यांना त्याला घे.
हा खाली जाऊ नको, वर घे दादांचं.
थांब, इकडचं ताई गेलं बघ. ताई ओळ झाली पूजा.
टाकायचं
हा सोना, तो ताटात ठेवतो ते ताईंना येते.
हा कुठल्या?
हा, घेऊ दे ओळण पहिले सगळे.
दोन्ही ओळ.
अरे आपल्या तिथं पद्धत नाही आहे तशी.
आपल्या अरे आमच्या इथं आहे.
नाही रे इथं तसं नाही काय पद्धत.
सगळ्यांना दे एक एक.
बर आमच्या इथं मानाच्या हळदी कुंकाला बोलवतोय का नाही आपण?
आपल्या नाही, आपल्याकडे ताट रिकामं नाही ठेवते ना तसं
म्हणजे ज्यांना ओवाळलं ते.
त्याला प्रत्येकाला.
हा ए बाबा असं पण आहे.
हा
हे जर बाबा घाल. ए आई ये तुला हे देते.
हो हो, भाऊ असं पकडा तुम्ही.
गाडी असं आहे असं आहे.
अगं
असं ना
आता घे पिशवी.
नारळ द्यायचं ना त्याच्याकडे.
नाही ना, ओटी भरून झाली, ओटी भरून झाली ना ती पिशवी होती ना तुझ्या हातामध्ये, हातात पिशवीत घालावी.
यशला द्यायचा असतोय नारळ. यशच्या हातात द्या नारळ.
नारळ यशला द्या तुम्ही. नाही का द्यायला लागतं, द्यायला ते.
अगं ते पद्धत आहे. अगं पद्धत आहे त्यांची.
अगं इकडे पद्धत आहे, तसं हे करायला नाही लागत सगळ्यांना दे.
हे कुणाला दिलते रे?
ज्या ते ताई
सगळ्यांना दे, सगळ्यांना
ओ मामी हे ते मुंबईला ती पद्धतच आहे हे.
राहिले तिकडे. हा ते ताई राहिले. हा आपल्याकडे पद्धत
हा
त्या ताईला पण दे.
ते ताई राहिले मागे. पहिले तू उठव, तू एक बाजूने उठव, मी तिकडे.
या या ताईला दे.
तू पहिले मेन मध्ये उठव. हे जरा भाऊ दे तू दोन्ही चांगले
या ताईला पण दे.
हे उडतो ना
असे हे करसो ना, पूर्ण आले पाहिजे.
हा हा हा
येस या ताईला या.
दीदीचे पाय होते संगीताने स्वस्तिक काढलेलं आणि तुझे हात
हो त्यांनी ताटण्या रिकामा ठेवते. अरे हे असं
मी आता हात उठवते
तुझ्यासाठी ठेवलेले, बाकी हात आम्ही उठवलेच नव्हते. ए मामा नारळ दिला का तुला?
म्हणून म्हणलं. ए बघा यश मला कुठं उठवाय सांग.
चला होळी होळी.
ए तिथं घे आर.
दोन्ही याच्या बाजूने काढ ना.
थांब
स्वस्तिकच साईडला दोन.
नाही तिथं मध्ये घे. हा मध्ये घे, मस्त असे छान दाब दे चांगला.
थांब थांब.
काढ पेढा आता.
राहू दे, वरती घे असे
काय हात ही झालं सांग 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 सांग.
दाब दाब तिचे हात बघ, दीदीचे असे हात पाय दाबलेले त्यांनी.
थांब.
लक्ष्मी माता
दहा मोज काढ.
अरे वा, बघा किती छान लक्ष्मीचे हात आलेत,
पेटले बाबा, काढ काढ काढ. हा
मस्त.
त्याचं काय ते
बाबा बाबा काढ ते पुस पूर्ण.
राहू दे, काय नाही काय नाही, असू दे, काय नाही.
नाही, राहू दे, राहू दे.
ओ कापूर जाळा आता पूर्ण उजड.
हा दे भाऊ ते माझ्याकडे राहू दे.
हॅलो मामा, झाला मागे मी येतो.
त्या हवेने राहील का?
संपली.
माची संपली.
आणि जाऊ दे, चला.
जा चल चल या
जाऊ दे त्याला, पेटायचं
नारळ वाढवा, नारळ वाढवा.
वाढवा.
पेटायचंच नव्हतं.
हम्म तू आहेत ना माझ्या भावाकडून हातातून घ्यायला.
एक एक काडी तू आहे घालवली.
मी लायटर आणते, लाव.
काय नको, राहू दे आता.
एवढी की मागणं मर्दा.
श्री गणेशाय नमः.
अगं मम्मी बघा स्वतःच येते.
हा अगं पुढे यायचं मग तुम्ही.
घे की पुढे जरा.
आरू जरा काडीच पेटी आणतो तुमच्यात.
झाला आता कशाला?
नाही पेटू दे की, आता ठेवलाय ना तो भाऊ.
असू दे की, ठेवलंय तर पेटू.
शेंडीत घे गाडीकडे काय शेंडीचं बघ.
उलट कुठे
नाही असं हा.
हेडलाईट.
ए चपल्या घाला मेघा, चप्पल घाल पहिला, घरी जाऊन आई उचल.
हो चप्पल घाल की बाळा, त्या भाऊंना त्रास होईल बाई. ये सगळं भाऊ या इकडे.
बरोबर ये मेघा, तुम्ही तिकडच्या साईडला लावा दादा.
हा
दादा यश तिकडच्या साईडला, आम्ही
काढला काढला.
तुम्ही त्या बाजूला, आम्ही दोघी इकडे.
इकडच्या. दादा या.
जा की बघा इकडे जा.
रिमोट तुमच्याकडेच आहे.
हा बरं झालं कळालं तुला.
अरे
लाईटी बंद केल्या.
चलो बाय.
पोरांना भेटले का?
अरे सगळं काळे आले.
दोघांना ए बाबा बाबा बाबा, काय भाऊ आहे का ज्येष्ठ आहे?
भाऊ
अरे अरे हे
ब्लूटूथ भेटली भेटली,
भेटली
तुमच्या
आरूने सापडवली,
भेटली.
तुमच्याकडे काय सेम आहे
सेम आहे, सेम आहे.
त्यांना दिलेली.
दादाची आहे काय?
मग मी दिलेली ती.
अगं तीच त्यांना दिलेली अगोदरची.
का दिली त्यांना?
कधी दिली ती? वास्तुशांती टायमाला दिलेली आहे.
मग तुला इथं आले तेव्हा दिलेली.
माझं दाजी
हा
हा काय पण करू, तुला काय करायचं?
त्यांचा मेवना,
माझ्याकडे आलेली.
हा
मला काय करायचं?
तुझा काय संबंध?
हा
जर हे पण हे पण देऊ शकतो मी.
माझा भाऊ.
हा हा
नाही, ते आहे मला.
एक काम करा, ती जुनी मला द्या, ही नवी ठेवा.
नाही नाही, ते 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 आहे मला बास आहे.
ए दादा
अहो पण ती आता जास्त दिवसाची झाली, ही नवी आहे, ही ठेवा, ती द्या.
नाही नाही नाही, असू दे ना.
हा.
तिनं काय आता मला हे केले.
या लवकर.
हो येऊ आता लवकर येऊ, चल.
चला.
ए बाळा जपून व्यवस्थित
हा चल.
हा
काय, आणि दगदग करायची नाही,
हा हा
नाही घेतली तरी
जास्त क्लायंट घ्यायची नाही.
हा.
तेवढं जेवढं आहे हा घे, पण तुला ओव्हरलोड होईल असं करू नको.
उलट जास्त घेतले तर आपल्याला फायदा आहे. आता होणार
आणि हो आता गाडीचं गाडीचं तुझं जातंय, तू बजेट केलंच असणार सोड, घरात एवढं, गाडीला एवढं, स्वतःच एवढं सांगते, तू एफडी कर
हो
एफ डी चालू.
किंवा आरडी
अगं ते सगळं चालू आहे त्याचं,
अगं तो सगळं करतो
चालू आहे
तो
तो.
बघा, शिका.
सगळं कधी.
अठरा वीस वर्षाचं पोरग,
आई
ए ए ए चोवीस
हा.
आई
अठरा वीस कुठं?
चो चोवीस वर्षाचं पोरग घरातलं पण देते,
तो काय करतोय सोन.
मम्मी.
गाडीचं पण बघतंय.
घेणार ग. हे घेऊ नको, ते घेऊ नको, काय तिचा एक प्रॉब्लेम
रडायचं का नाही? आल्यावर बरं वाटलं माहिती, एक महिन्यापासून आज जायचं उद्या जायचं.
म्हणून मी रडले. तू काय
माझ्या पण मनाजोगं झालं ग. मला म्हणजे असं होतं की मी कधी कोणत्या दिवसात इथं पोहोचेल असं. आणि
हो.
आता लवकर नाही चान्स.
आता मुलगी बघायलाच आपण इकडे जाऊ.
मुलगी बघायला हा गाडी घेऊन
येस.
किती?
किती?
राहिली की ते तुझी साडीची नाही बस, ही तुझी साडीची ग, ती घेतली ना.
अगं काय राहिलं बघ.
मोबाईल घेतले सगळ्याचे.
हं.
माझा मो नाही, टोपी आहे,
रुमाल कोणाचा आहे तो?
हो, माझा रुमाल कालचा.
टोपी, ती माझी टोपी आहे.
घे की टोपी तुझी, आत्याने दिली ती टोपी.
कुठं आहे तुमचा रुमाल?
ठीक आहे.
हा
अरे बापरे,
पप्पांकडे दिले, पप्पांनी दिले होते.
घाल निघते.
आत्याची टोपी ना बाबा, सांग ती घे तू एवढी.
हा
एक वाजले, आता निघतो इथून. चला आता पुढे प्रवासामध्ये मग भेटते तुम्हाला.
पप्पा, गाडी बंद करून या जरा.
खूप गडबड चालली आता निघायची. सगळं झालं व्यवस्थित, चला निघतोय आता. हो काय नाही, आसाठी जास्त व्याप आहे ग.
आराम.
नाही बाई, कामावर काय परिणाम होऊ द्यायचा नाही.
नाही नाही, कामाचं काही नाही आहे. चल बाळा, बाय बाय.
आपण काय भेटतोय रक्षाबंधनला वगैरे, पण त्यांची कामं महत्वाची आहेत. बस बाबा, आला- स्वामींचं नाव घेऊन बस.
हो
तुझं पुस्तक ते घेतलं का देवाचं?
सगळं माझ्या पर्समध्ये, माझ्या पर्समध्ये सगळं. गाठ मार त्याला, गाठ मार म्हणजे नाही सांडायचं.
आणि तसंच ठेव,
ही बॉटल सांडणार पण हा.
नाही सांडणार, सरळ ठेव ना,
तसंच ठेव सरळ.
पडणार मी, थांबा.
गाठ मार ना. तिचं झाकण होतं कालपर्यंत, काय माहिती कुठं जातंय, पडलंच नाही.
दादा, अशी कोपऱ्याला टेकू.
आज मला त्याला जवळ घ्यायचं झालं.
आई.
माझी डार्लिंग.
आता लवकर ये. हे कमी हा ना ना अच्छा.
हृदय.
आता ते शीत काढून टाकायला लागेल.
ए, निवांत झोप का आता.
तू नाही काय करू शकले आता, मला सांगते परत.
ए बाई सावकाश झोप, पड पड जरा.
तू आरामात कर जरा.
हा
हा लावलेलं लावलेलं.
चला bye bye bye, good day,
हा bye bye bye. सावकाश.
बाय.
बाळा, आता काय काय तुला आता माहिती झालं.
बाहेर निघायचं माहिती आहे ना?
bye Kitu.
Bye.
हे बघा, छान असे ऊसाचे रस पिले दोन. एक ग्लास पिऊन झालाय, हा दुसरा आहे. इथे जरा ओरिजिनल भेटेल म्हटले चांगलं गावच्या ठिकाणी. आता इथे बरंच पुढं आलं सोनापासून आम्ही दोन अडीच तास झाले निघून. ऊसाचा रस पितो आणि निघणार मग आता इथून.
आवडलं पण हा रोड मला
हा चांगला आहे.
भारीच आहे. आता इथे उतरलोत आम्ही, लोणावळा वगैरे सोडलाय आणि इकडे जरा हॉटेल वगैरे आहेत. फ्रेश झालो सगळे. आता बघा कधी सव्वा तीनला गाडीतून खाली उतरलो होतो, त्यानंतर आता जवळ साडेआठ वाजले.
चांगले आहे. ते चांगले आहे. घ्या अजून घे ना. टाइमपास होईल, लगेच जाईल पैसा आहे.
साडेआठला उतरलं म्हणजे जरा थोडंसं कंटाळा येतो गाडीत बसून बसून. साहेबांना हे आवडतं. सकाळी सोनाने पण छान मटकी बनवून दिलेली त्यांना चाटमध्ये. तर चला आता आम्ही हे घेतो.
मी.
बघा दोघांना मँगो ज्यूस घेतले आणि मी पायनॅपल ज्यूस. आणि इथे एक ना विकायला चटणी होती बघा, ही लसूण खोबरं चटणी ना यशला आवडते, ही चटणी खूप आवडते त्याला. तर आता हे असं चाललंय आमचं खाण्याचं काम. सोनाने डबा दिलाय, भाजी चपाती वगैरे दिली तिने. यशला बोलत होती काय खाता, बोला नको लाईटली खाऊया, घरी जाऊन खाऊया. खूप आता सारखं गाडीमध्ये बसून बसून वैताग आला, बोलतो घरी जाऊन आरामात खाऊया. तर चला आता हे खाऊन घेते आणि निघतो मग. मग आता भेटते तुम्हाला घरी जाऊन. तर ताईनो आता येऊन पोहोचले घरी, बरोबर साडे दहा वाजले, बरोबर रात्रीचे साडे दहा वाजले आणि आता पोहोचले. दीदी झोपलेली आहे, सकाळची खूप लवकरची शिफ्ट चालू झालेली दीदीची, म्हणून दीदीला यायला पण झालं नाही. आणि आता आम्ही आलो तर आम्ही तिला उठवलं नाही, लगेच पहिलं सामान वगैरे ठेवलं इथे. आता हे सगळं सकाळी आवरावरी करणार बाकीच मी, कारण दीदीला सकाळी साडेतीनलाच उठावं लागते. साडेतीनला उठून तिथं जायचं. शिफ्ट अशा खूप वेगळ्या वेगळ्या असते, म्हणून आता काहीच न आवाज करता सोन्याने डबा दिलेला यशला जेवायला दिले. मी जेवणार नाही आहे, मी ज्यूस पिले आहे पायनॅपलचं, आता मी काही जेवणार नाही. साहेब पण नाही जेवणार आहे, त्यांनी मँगोचं ज्यूस घेतलं आहे आणि थोडं सलाड पण खाल्लं आहे त्यांनी, चाट. तर यशला जेवायला दिले, सोनाने पनीरची भाजी चपाती वगैरे त्याला दिलेली. गाडीत एसीमुळे एकदम व्यवस्थित राहिली, काही झालं नाही. तर चला आता ठीक आहे, तर या व्हिडिओला इथेच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.